नमस्कार मंडळी, मी कांचन NAVMI'S KITCHEN MARATHI तुमचं स्वागत आहे. घरात काही भाजी नाही आणि काही झटपट बनवायचं आहे तर थोडी वेगळ्याच चवीची आज आपण हिरव्या मुगाची झटपट बनणारी अशी भाजी करणार आहोत, जी तुम्ही पोळीबरोबर, भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर खाऊ शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तुम्ही रेसिपीला सुरुवात करूयात. इथे हिरवे मूग घेतले होते, फक्त स्वच्छ धुवायचे आहे आणि कुकरमध्ये दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. इथे मूग तुम्हाला भिजून ठेवायची गरज नाही आहे. त्याचबरोबर घेतलेला आहे hirvi mirchi, lasun आणि सुकं खोबरं जे किसून घेतलं आहे ते मिक्सरला कोरडं वाटून घ्यायचं आहे आणि बारीक चिरलेला टोमॅटो पण आहे. आता तेल गरम झालं की त्यामध्ये मी टाकणार आहे जिरं. ह्या प्रकारे हिरवी मिरचीतली मूगची आमटी तुम्ही खाऊन बघा, खाण्यासाठी खूप टेस्टी बनते. त्याचबरोबर टाकत आहे बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. टोमॅटो पण आपला चांगला शिजलेला आहे. त्यामध्ये टाकणार आहे hirvi mirchi, adrak लसूणचं वाटण आणि छान तेल सुटेपर्यंत हे वाटण आपण फ्राय करून घ्यायचं आहे. थोडीशी हळदी पण टाकायची आहे. वाटण चांगलं फ्राय झालं की त्यामध्ये मी टाकत आहे हिरवी मूग जे शिजवून घेतले होते. आता इथे तुम्ही आमटी तुम्हाला किती पातळ आणि घट्टसर हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही इथे पाणी कमी जास्त करू शकतात. मी ही आमटी थोडीशी पातळच करते, कारण बाजरीच्या भाकरीबरोबर चुरून ही आमटी खाण्यासाठी एक नंबर लागते. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि दोन ते तीन मिनटं हे छान उकळून घ्यायचे आहे. चला आता मग म्हणते दोन ते तीन मिनटं झालेले आहे. तिथे आपली हिरव्या मुगाचं आमटी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. इथे आपले झटपट बनणारी हिरवी मुगची आमटी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणासाठी आवडत तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. NAVMI'S KITCHEN MARATHI बघितल्याबद्दल धन्यवाद.